अंबरनाथ स्टेशनपासून वॉकिंग डिस्टन्सवर जर तुम्ही फ्लॅट बघत होतात तर हा फ्लॅट फक्त तुमच्यासाठी. लिव्हिंग रूम तुम्ही बघू शकता. हा फ्लॅट ॲक्च्युली सेमी फर्निश आहे. बिल्डर तुम्हाला सेमी फर्निश प्रोव्हाइड करतात. ते वॉलपेपर, फॉल सिलिंग, फॉल सिलिंगमध्ये लाईट्स. ही आपली बाल्कनी. लिव्हिंग रूममध्ये 3 फूटची तुम्हाला बाल्कनी भेटते. लिव्हिंग रूम तुम्ही बघू शकता, एकदम स्पेशियस लिव्हिंग रूम आहे. त्यामध्ये सगळे फॅन्स वगैरे, लाईट्स सगळे बिल्डरकडून प्रोव्हाइड केलेले आहेत आपल्याला. हे बघा, आपल्या लेफ्ट साईडला फर्स्ट किचन. किचनमध्ये किचन ट्रॉली तुम्हाला भेटणार आहे. ॲक्वागार्ड, एक्झॉस्ट आणि गिझर सगळ्या सोयीसुविधा तुम्हाला इथे भेटणार आहेत. राईट हँड साईडला आपलं कॉमन वॉशरूम, ज्यामध्ये तुम्हाला वॉश बेसिंग, कॉमन टॉयलेट, वॉशरूममध्ये इंडियन टॉयलेट सगळं भेटतं. लेफ्ट हँड साईडला आपला कॉमन बेडरूम आणि इथून स्टार्ट होतो आपला मास्टर बेडरूम. राईट हँड साईडला आहे आपलं पहिले बाथरूम, जे की तुम्हाला भेटतं वेस्टर्न टॉयलेटसोबत. ब्रँडेड फिटिंग्स सगळ्या तुम्हाला इकडे भेटतात. आणि इथून स्टार्ट होतो आपला हा पॅसेज आणि इकडे स्टार्ट होतो आपला हा बेडरूम. बेडरूममध्ये सुद्धा लाईट्स, POP, fall ceiling सगळं काही दिलेलं आहे. प्लस इथे एक मोठीशी विंडो दिलेली आहे व्हेंटिलेशनसाठी. तर हा आपला फ्लॅट आहे अंबरनाथ स्टेशनपासून फक्त 800 ते 850 मीटरच्या डिस्टन्सवर, 5 ते 6 minute walking, ready building with OC receive. फ्लॅटची price आहे फक्त 51 लॅक रुपीज. ती नेगोशिएट होईल ऑन टेबल. तर स्क्रीनवर नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि साईट व्हिजिट प्लॅन करा.